आजची रेसिपी इतकी भन्नाट आहे की मंडळी एकदा बनवलात तर प्रत्येक वेळी असा डोसा तुम्ही घरी बनवाल. ना डाळ तांदूळ भिजवण्याची गरज आहे ना आंबवण्याची. अगदी झटपट तयार होणारा हा रवा डोसा चवीला तर भरपूर छान लागतो, खूप कुरकुरीत बनतो आणि अवघ्या 10 मिनिटात तुम्ही डोसा बनवायला घेऊ शकतात. खास करून इथे डोसा प्रीमिक्स अगदी 2 मिनिटात बनवता येतो आणि मस्त महिनाभर टिकणारा असतो. जेव्हा मन होईल तेव्हा प्रीमिक्सपासून झटपट डोसा बनवू शकतात. तर सुरुवात करूया रवा डोसा बनवायला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. रवा डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण प्रीमिक्स तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेत आहे मिक्सरचं भांडं. आता मिक्सरच्या भांड्यात 2 कप भरून जाडा रवा घालायचा. रवा जाडा किंवा बारीक कोणताही घेऊ शकतात. तर इथे आपण 2 कप इतका रवा घेतला आहे. आता यामध्ये घालणार आहे बेसन पीठ. बेसन पिठामुळे डोसा छान कुरकुरीत तर होतो, पण त्याला रंगसुद्धा चांगला येतो. तर इथे मी 2 मोठे चमचे बेसन पीठ घालत आहे. त्यानंतर यामध्ये सारख्याच चमच्याने 2 चमचे गव्हाचं पीठ घालायचं. यामुळे डोसा बनवताना त्याला छान बाइंडिंग येते. आता सर्व चमच्याने मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून बारीक करून घेऊ. तर इथे अगदीच पीठ न बनवता हलकं दाणेदार राहील इतकं बारीक करून घ्यायचं. तर 1 मिनिटासाठी आपण बारीक करून घेऊया. तर इथे मी छान बारीक करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी हलकं रवाळ राहील इतकं वाटून घेतलं आहे. तर मंडळी, इथे रवा डोसा बनवण्यासाठी अगदी 2 मिनिटात प्रीमिक्स तयार झाला आहे. तर आहे ना एकदम सोपी रेसिपी, वेळ लागत नाही, जास्त भांडी खराब न होता फक्त मिक्सरच्या भांड्याचा वापर करून इथे प्रीमिक्स तयार झाला आहे. तर हे बनवलेलं प्रीमिक्स कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये तुम्ही काढून ठेवू शकतात. 10 ते 12 दिवस बाहेर चांगलं राहतं आणि फ्रीजमध्ये ठेवलात तर महिनाभर चांगलं राहील. मन होईल तेव्हा प्रीमिक्स रूम टेम्परेचरवर काढा आणि डोसा बनवायला सुरुवात करा. तर तुम्हाला रवा डोसा प्रीमिक्स कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. आता यापासून आपण कुरकुरीत डोसा बनवायला सुरुवात करूया. बनवलेलं प्रीमिक्स एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपण 2 कप रवा घेतला होता, त्यासाठी यामध्ये सारख्याच कपने 1 कप दही घालून घेऊ. 2 कप रव्यासाठी 1 कप दही अगदी योग्य प्रमाण आहे. आता सर्व एकजीव करून घेऊ. यामध्ये सारख्याच कपने 1 कप इतकं पाणी घालायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. यामध्ये बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घातलं आहे, त्यामुळे ज्या काही गुठळ्या आहेत त्या बारीक करून घ्यायच्या. तर इथे बॅटर छान एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी मुरायला ठेवून देऊ. रवा बारीक केल्यामुळे फक्त 10 मिनिटं खूप झाली याला भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण रवा डोसासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया.
त्यासाठी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं कापून घेतलं आहे. सोबतच घेत आहे 3 मोठे चमचे फुटाणे, अर्धा इंच अद्रक, 7 ते 8 पाकळ्या लसूण, अर्धा लिंबू, 2 हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. आता सर्व छान बारीक वाटून घेऊया. तर इथे खोबऱ्याची चटणी बारीक वाटून घेतली आहे. ही चटणी तुम्ही अशीच सुद्धा डोशासोबत खाऊ शकतात, पण इथे मी चटणीला तडका देणार आहे. त्यासाठी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा मोहरी, 7 ते 8 पाकळ्या कढीपत्ता आणि 1 बेडगी मिरची. सर्व छान तडतडलं की आपण चटणीवर घालून घेऊ. तर मस्त अशी खोबऱ्याची झटपट होणारी चटणी तयार आहे. इथे 10 मिनिटांसाठी आपण डोसा बॅटर झाकून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता दही पाण्यामध्ये रवा सुद्धा छान भिजला आहे. इथे बॅटर थोडं घट्ट झालं आहे, तर यामध्ये आपण पाणी घालणार आहे. पण सुरुवातीला 1 कप पाणी घेऊया आणि यामधलं अर्धा कप पाणी घालून घेऊ आणि सर्व एकजीव करून घेऊ. नेहमी डोसा बनवताना जसं बॅटर असतं तसंच हे सुद्धा बॅटर आपण ठेवणार आहे. आता यामध्ये उरलेलं अर्धा कप पाणी घालून घेऊया. तर इथे मला 2 कप रव्यासाठी 2 कप पाणी लागलं आहे. तुम्हाला जास्त किंवा यापेक्षा कमी पाणीसुद्धा लागू शकतं. फक्त पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि अगदी डोशाचं बॅटर असतं तशीच या बॅटरची सुद्धा कन्सिस्टन्सी ठेवायची. यामध्ये आता घालणार आहे अर्धा लहान चमचा खाण्याचा सोडा. तुम्ही याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. सोडा घातल्यावर मिश्रण 2 ते 3 मिनिटं कंटिन्यू फेटून घ्यायचं. तर इथे रवा डोसा बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. पॅनसुद्धा गरम झाला आहे. यावर तेल घालून घेऊ आणि टिश्यू पेपरने संपूर्ण पॅनवर तेल पसरवून घेऊ. संपूर्ण पॅनवर तेल पसरवून झालं की आपण यावर पाणी शिंपडून घेऊ. आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि यावर 1 पळी इतकं आपण बॅटर घालून घेऊ. बॅटर पसरवताना जमेल तितकं पातळ पसरवून घ्यायचं, जेणेकरून आपला डोसासुद्धा छान कुरकुरीत तयार होईल. आता मीडियम फ्लेमवरच आपला डोसा छान भाजून घ्यायचा आहे, कारण हाय फ्लेमवर डोसा करपला जाणार आणि लो फ्लेमवर तो हवा तितका कुरकुरीत बनला जाणार नाही. आता यावर बाजूने आपण तेल सोडून घेऊ. जर तुमचा पॅन मोठा असेल तर डोसा भाजताना पॅन सर्व बाजूने फिरवून घ्या, म्हणजे तो एकसारखा चांगला भाजला जाईल. इथे मी रवा बटर डोसा बनवणार आहे. त्यासाठी यावर अर्धा चमचा बटर घालून सर्व बाजूने छान पसरवून घ्यायचा. बटर लावणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपण डोसा एका बाजूनेच भाजणार आहे, त्यासाठी छान असा भाजून घ्यायचा. डोसावरून हलका असा सोनेरी रंगाचा दिसायला लागला म्हणजे आपला रवा डोसा मस्त कुरकुरीत झाला आहे. आता याला आपण काढून घेऊया. इथे आपला पहिला रवा बटर डोसा तयार आहे. पुन्हा अशाच पद्धतीने अजून एक डोसा बनवून घेऊया. पॅनवर थोडंसं पाणी शिंपडून घेऊ आणि एक पळीभर बॅटर घालून घेऊया. बाजूने थोडंसं तेल सोडून घेऊ. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. आता यावर बटर लावून घेऊ. लहान मुलांना आवडत असेल तर तुम्ही यावर चीजसुद्धा घालू शकता.
तर इथे दुसरा डोसासुद्धा तयार झाला आहे, यालासुद्धा काढून घेऊया. तर मंडळी, हा गरम गरम आणि कुरकुरीत डोसा पॅनमधून डायरेक्ट आपल्या ताटामध्ये गेला पाहिजे. सोबतच मस्त खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार आहे. आजची झटपट बनणारी rava dosa Recipe तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या बॅटरपासून जवळजवळ 10 ते 12 डोसे तयार होतात. तर इथे तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवलं तर हवंय तेव्हा झटपट असा कुरकुरीत डोसा बनवू शकतात. आणि मंडळी, 100% खात्रीने सांगते, या पद्धतीने जर तुम्ही डोसा बनवला तर अगदी कुरकुरीत बनला जाईल. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.